हां, काय नाव म्हटलं आपलं?
नम्रता लोकनाथ निषादराव.
कुठचे राहणार?
शिवर.
अकोला.
शिवर, अकोला.
अकोला, महाराष्ट्र.
हां.
आहे ना?
हां.
बरं, काय त्रास झाला तुम्हाला? सुरुवात कधी झाला होता आणि किती दिवस झाले त्या गोष्टीने?
माझी पाठ दुखत होती.
बरं.
हात पण दुखत होता.
हां.
आणि तर 3 वर्ष झाले.
आणि याच्या संदर्भात तुम्ही दवाखान्यात गेले असाल ना?
हो.
डॉक्टरांनी काय सांगलं बा, काय झालं?
मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
काय झालं म्हणे?
तीन हे गाद्या सरकल्या म्हणे, म्हणजे मानेच्या.
मानेच्या? तीन गाद्या सरकल्या म्हणे.
हो, तर आजच ऑपरेशन करा म्हणे.
ताबडतोब?
हो.
काय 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 करता येत नव्हतं तुम्हाला?
त्याच्यामुळे ठणक होती, काहीच करता नव्हतं येत.
मशीन काम करता तुम्ही?
हो.
ते बी बंद झालं होतं?
हो.
अच्छा, ही मुलगी लहान होती वाटते त्या टाईमला, नाही?
हो, लहान होती.
अच्छा, हे आहे ती मुलगी त्यांची. वा, लहान होती मुलगी.
तिच्या पायाला पण झालं.
आता आम्ही सांगू नंतर. तर मला सांगा, माझा तुम्हाला कशी खबर लागली आहे लेपाची?
इथं आले होते. मग सांगितलं ती वाडेकर डॉक्टर आहेत बा, ते बसून देतात. मग आम्ही तुमची माहिती काढली.
लेपाचं माहीत झालं तुम्हाला?
लेपाचं माहीत झालं.
किती लेप लावले त्या त्यांनी?
तीन लेप लावले.
आणि आता या गोष्टी किती दिवस झाले?
3 वर्ष झाले.
3 वर्ष झाली.
हां.
म्हणजे जास्ती झाले जवळपास, आहे ना?
जास्त झाले.
तर आज काय करून सांगू शकता तुम्ही?
आज माझी तब्येत चांगली आहे.
बिलकुल बंद आहे, काही दुखलं नाही, काही नाही?
काहीच दुखत नाही.
ऑपरेशनचं काम पडलं नाही?
नाही.
काहीच नाही.
आणि मशीन काम बी चांगले करते.
बिलकुल.
हां.
तू काय सांगू शकता या तुझं पाहिलं तू सगळं आईचं झालं, तू पाहिलं ना तू आईचं कसं आहे आता काम करायला मस्त जोरदार. आता तुला काय झालं आहे?
माझा पाय मोडला, हा.
पाय मुचकला. मोडला. आता याच्याबद्दल समजा काय म्हणून डॉक्टर?
डॉक्टर म्हणे ऑपरेशन करायचं, नाही बसलं तर.
आणि तुम्ही कोण मग लेपाचा निर्णय घेतला बा, ऑपरेशन काऊन नाही केलं?
मम्मीचं बसलं म्हणून.
म्हणून.
घेतलं.
अच्छा, तर पहा, आईचं पाहिलं म्हणून मित्रांनो, या मुलीने सुद्धा याचा विचार केला की आपल्याला लेप लावायचा आहे आणि लेप लावून आपल्या टाक दुरुस्त करायची आहे. तर ह्या लेपाच्या संदर्भात तुम्ही हे आमच्यासोबत आलेले आहेत आमचे मित्र.
नमस्ते.
तर पंढरपूरहून आलेले आहे शिकायसाठी लेप चिकित्सा माझ्याकडे. तर या लेपाबद्दल तुम्ही लोकांना काय सांगू शकता? कसा आहे बा हे?
चांगला आहे बा, आम्हाला आराम पडला, तुम्हाला पण आराम पडते. तुम्ही घेऊन पहा, करून पहा.
करायला पाहिजे. जास्ती काही महागडी वाटत नाही, काही नाही, काही नाही.
नाही.
आहे की नाही? ओके. आम्हाला येऊन किती मिनिट झाली? अर्धा तास झाला.
हो.
काय त्रास होता तुम्हाला?
माझं डोकं खूप दुखत होतं.
तसंच तरीच काय सांगू शकता तीव्रता त्याची? खतरनाक.
खतरनाक दुखत होतं, पाहता नव्हतं येत.
बरं.
हां.
याच्यावर आम्ही एक ट्रीटमेंट दिली.
हां.
हे बाई, हाताला ट्रीटमेंट दिली.
हां.
ही ट्रीटमेंट दिली आणि वरती इथे कानाला दिली, इकडच्या दिली का?
हा.
आणि इकडच्या कानाला लावली. आता या 10 मिनटं 15 मिनटं तुम्हाला झाले हे करून.
हा.
आता कसं वाटू राहिलं?
आता चांगलं वाटू राहिलं.
किती 10 मिनटात असं डोकं न होतं का नव्हतं?
हो.
तर ही जी ट्रीटमेंट दिली, हे जे व्हिडिओ लोक पाहतात, यांना बिना मेडिसिनची ट्रीटमेंट आहे आणि हे ट्रीटमेंट आम्ही या ठिकाणी या ताईला दिलेली आहे. बघा, काही न करता. तर याला आपण कोणची ट्रीटमेंट म्हणूया?
त्याला पॉईंट, मर्म चिकित्सा पॉईंट ट्रीटमेंट.
मर्म चिकित्सा पॉईंट तुम्हाला इथे दिली गेली. त्याच्यामुळे तुम्हाला या ट्रीटमेंटबद्दल काय कशी वाटते तुम्हाला?
खूप चांगलं वाटलं एकदम.
काही औषध नाही, काही गोळी नाही, काही नाही, काही नाही.
नाही.
म्हणजे एकदम आराम.
हा.